साहित्यिक सोहळा केवळ एक औपचारिक कार्यक्रम राहिला नसून एक स्मरणीय, प्रेरणादायी आणि अभिमानास्पद क्षण बनलेला आहे. सर्वांच्या सहकार्याने आणि आपल्यासारख्या ज्ञानप्राप्त असलेल्या व्यक्तींच्या उपस्थितीमुळे हा दिवस मराठी साहित्य आणि नाट्य नाट्यसृष्टीचा इतिहासाचा एक उज्ज्वल ठळक असा क्षण बनलेला आहे. तर मी सगळ्यांचे अत्यंत मनपूर्वक असे स्वागत करतो. तसेच मी हृदयनाथ तांबोसकर यांना विनंती करेन की अतिथी मान्यवरांना व्यासपीठावर घेऊन यावं. प्रेक्षकांना विनंती आहे की टाळ्यांच्या गजरात कोणतेही कम संस्काराची रुजवण ही ओळख आपली जागृत ठेवूया. चला स्वागत अतिथींचे करूया. तर मान्यवरांचे शाब्दिक स्वागत तर झालेच आहे, तर आता पुष्प देऊन आणि मानचिन्ह देऊन त्यांचे स्वागत करण्याची वेळ आलेली आहे. कला आणि संस्कृती खाते पणजी गोवा येथे कार्यरत आहे. त्यांचे शिक्षण M A, M P A, P H D. त्यांनी चार एकांकिकांचे लेखन केलेले आहे आणि अनेक नाटकांमधून त्यांनी भूमिका बजावलेली आहे. गेली पंचवीस वर्ष सामाजिक कार्यक्रम कार्याचा त्यांना अनुभव आहे. तसेच त्यांना वाचन आणि प्रवासाची सुद्धा आवड आहे. त्या आगळं वेगळं असं महनीय कार्यक्रमाध्यक्ष जे आहेत त्यांचं स्वागत करण्यासाठी सौ रश्मी तांबोसकर यांना विनंती करतो की त्यांनी पुष्प आणि मानचिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं करावं. अध्यक्ष म्हणून ते रंगकर्मी आहेत. त्यांनी कोषाध्यक्ष गोमंतक साहित्य सेवा कला शिक्षक म्हणून शिक्षण सेवा गेले तेवीस वर्ष त्यांनी बजावली होती. तत्पूर्वी नवोदय विद्यालय वाळपई व बालभवनमध्ये कला शिक्षक म्हणून ते कार्यरत होते. साहित्य प्रवास त्यांचा सांगायचा झाला तर उपासना दिवाळी अंकाचे ते संपादक होते. आतापर्यंत त्यांनी अकरा दिवाळी अंक प्रकाशित केलेले आहेत. त्यांचा प्रसिद्धी त्यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं म्हणून पुरस्काराने ते सन्मानित आहेत. पेडणे तालुका शेतकरी सहकारी सोसायटीचे चेअरमन म्हणून ते आहेत. कॅम्प अर्बन मल्टीपर्पज सोसायटी आगारवाडाचे व्हाईस चेअरमन म्हणून ते आहेत. Shri Sateri English primary school आगारवाडाचे सुद्धा ते चेअरमन राहिलेले आहेत. तिलारी ओलीत क्षेत्र विकास महामंडळ यांचे सुद्धा ते सदस्य म्हणून राहिले होते. अनेक शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात त्यांनी प्रामुख्याने सहभाग घेतला आहे. अशा आपल्या अतिथींचा स्वागत करण्यासाठी मी पुन्हा एकदा रश्मी तांबोसकर यांना विनंती करतो की त्यांनी गुलाब पुष्प आणि मानचिन्ह देऊन त्यांचंही स्वागत करावं.
आता प्रकाशित त्यांचं जे साहित्य आहे ते म्हणजे वैभवशाली पेडणे महाल, अमृत वर्षिणी आई, जगज्जनाची आई, जीवनवाट, अमृतांजली आई, नाट्यश्री पेडणे, मोरजीतील भूषणे, रंगशारदा, रंगसम्राज्ञी, कलाकारांचा परिचय, मंथन इत्यादी त्यांनी साहित्य लिहिलेले आहेत. त्यांचे पुरस्कार म्हणजे दोन हजार सतरा अठरा मध्ये त्यांना गुरुचा उत्कृष्ट ग्रामीण पत्रकार पुरस्कार म्हणून त्यांना भूषवले होते. त्यानंतर दैनिक लोकमताचा गोल्ड स्टार रिपोर्टर पुरस्कार सुद्धा त्यांना प्राप्त झाला. जीवन वाट कविता संग्रह इंडियन टेलिफिल्म प्रोडक्शनचा दोन हजार बाराचा सुद्धा पुरस्कार त्यांना लाभला आहे. तर अशा आपल्या अतिथींचं स्वागत करण्यासाठी मी पुन्हा एकदा रश्मी तांबोसकर यांना विनंती करतो की त्यांनी गुलाब पुष्प आणि मानचिन्ह देऊन त्यांचे स्वागत करावे. आहे. बहुजन महासंघ पेडणे तालुक्याचे ते अध्यक्ष आहेत. ब्राह्मण भूतेश्वर देवस्थानचे माजी अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तसेच पेडणे तालुका भंडारी समाजाचे माजी अध्यक्ष म्हणून सुद्धा ते राहिले होते. इतर त्यांचे नाट्य अभिनयाचे सुद्धा त्यांना भरपूर असे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. तर अशा आपल्या अतिथींचं स्वागत करण्यासाठी मी तांबोसकर यांना विनंती करतो की त्यांनी पुष्प आणि मानचिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. तर त्यांचंही स्वागत करण्यासाठी मी तांबोसकर यांना विनंती करतो की त्यांनी मानचिन्ह आणि पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. ते पदाधिकारी आहेत. असे आदर आदर्श शिक्षक म्हणून ज्यांना राज्य पुरस्कार प्राप्त झाला यांचं स्वागत करण्यासाठी मी तांबोसकर यांना विनंती करतो की त्यांनी पुष्प आणि मानचिन्ह देऊन आपल्या या विशेष अतिथींचं स्वागत करावं. असा प्रतिसाद द्यावा आणि अभिनंदन करावं. खूप खूप धन्यवाद. निमंत्रित अतिथी यांना विनंती करतो की त्यांनी सर श्री उमेश शंकर गाड यांनी की त्यांनी या पुस्तक प्रकाशनाच्या बाबतीत आपलं मनोगत व्यक्त करावं. तांबोसकर यांना विनंती करतो की सर निमंत्रित अतिथी सर उमेश गाड यांचा पुष्प आणि मानस.
श्रीदेवी भगवतीला नमन करून, श्री सरस्वती मातेला नमन करून आजच्या या साधना प्रकाशन पुस्तक प्रकाशनाच्या या कार्यक्रमाला आत्ताच मान्यवरांची ओळख झालेली आहे. मी पुन्हा नावं घेत नाही, पण आदरणीय व्यासपीठ, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, हृदय हृदयनाथ तांबोसकर या साधना प्रकाशनाचे आम्ही सदस्य आहोत. गेली पंधरा वर्ष ते या माध्यमातून साधना करतात. हृदय, साधना आणि प्रकाशन हा खरं तर त्रिवेणी संगम आहे. या <clears throat> प्रकाशनाने प्रकाशनाने पूर्ण पेडणे तालुक्याला भरपूर असं आपलं योगदान दिलेलं आहे. मरावे परी कीर्ती रूपे उरावी अशी एक म्हण आहे की माणूस जन्माला येतो, माणूस जन्माला येताना शरीर देह घेऊन जातो येतो आणि मेल्यानंतर नाव ठेवून जातो. या पुस्तक रूपाच्या माध्यमातून आज हृदयनाथ तांबोसकरांनी आपलं नाव कोरलेलं आहे. खरं तर माणसाचं जीवन झाल्यानंतर, जन्म आल्यानंतर आई वडील लहानाचे मोठे करतात. वीस वर्षानंतर बालपण, वीस नंतर चाळीसी नंतर जे तरुणपण येतं आणि त्यानंतर म्हातारपण हा माणसाचा प्रवास असतो. पण संत संतांनी एक सुंदर अभंग लिहिलेला आहे त्याच्यावरती की बालवयी खेळी रमलो तारुण्य नासले, रुद्रपणी देवा आता दिसे पहिलं तीरे. माणसाचं बालवय वीस वर्षाच्या आत आई वडिलाबरोबर असं सहज जातं, कळतच नाही आपल्या वयाकडे वाटचाल करत आहोत. आणि मधला जो काळ असतो वीसच्या नंतर चाळीस नंतर बालवयी खेळी रमलो तारुण्य नासले, हा तारुण्य नासण्याचा वेळ आहे. त्याच्या त्यात माध्यमातून ह्या वीस वर्षाच्या कालावधीत कवी मनाचा कवी लेखक तयार होतो की ज्या माणसाने आपल्या जीवनात काहीतरी संघर्ष केला, अनुभव घेतले, समाजाशी दृढ नातं, म्हणजे त्याच्यात आम्ही काय कमवलं. प्रत्येक आज माणूस किती बॅलन्स आहे याच्यावर लक्ष ठेवतोय. पण आज जर हृदयनाथ तांबोसकरांनी जी कला जोपासना केली, जी त्या साधनेशी एकनिष्ठ राहून सेवा केली, त्या माध्यमातून त्यांचा मी खरं ह्या कार्यक्रमाला कौतुक करतो. आणि जे त्याला साथ देणारी आमची रश्मीताई, जी ज्याच्या अंगी मोठेपणात त्याचं यातना कठीण असं म्हटलं जातात, की हा जो संघर्ष आहे त्यातून कितीतरी लेखक आहे, राजमोहन शेट्ये पण आहेत, आमचे माटे सर आहेत जे आज संचालनाचे डेप्युटी डायरेक्टर आहेत. पण आज नवीन पिढी जर घडायची असेल तर लेखनाची, वाचनाची खूप गरज आहे. पण त्याच्याकडे लोक आज वळत नाही, कळत नाही लोकांना. या प्रोग्रामला जरी लोक जरी कमी असले, गर्दी जरी कमी असली तर दर्दी लोक आहेत, विचारवंत लोक आहेत. पण अशा कुणीतरी माणसानं आपल्याला कुणाला पुढं काढता तरी येत येत नाही तरी चालेल, पण त्या माणसाला पुढे जाण्याला सपोर्ट, त्यांना पाठिंबा द्यायची काच खरी काळाची गरज आहे. हृदयनाथ तांबोसकरांना मी या माध्यमांतून सांगू इच्छितो की शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने चालणाऱ्या ह्या देशात आज खरं तर जी आमची संस्कृती आहे, जी खरी लोकांपर्यंत पोचवायची आहे, ती कमी प्रमाणात होते. संतांनी आम्ही आम्हाला भरपूर भरपूर काय काय दिलं, अभंग दिले, ज्ञान दिले, भरपूर काहीतरी दिले, आम्हाला भक्ती मार्ग दाखवला, पण जगण्याचा मार्ग शाहू फुले आंबेडकर या महान आमच्या नेत्यांनी आम्हाला दिला. त्या नेत्या आज स्टार प्रवाहावर सुंदर आमचे सावित्रीबाई फुलेंचा प्रोग्राम चालू आहे, तुम्ही नक्की पाहतो. म्हणजे त्या माध्यमांसून दर्जेदार नाटकं, एकांकिका आज लेखकांच्या हातून त्या सावित्रीबाई फुले, शाहू आंबेडकर, आंबेडकरांच्या आधारावर म्हणजे लोकांना इतिहास तो कळावा आणि त्यातून सक्षम आमची पिढी, युवा पिढी तयार व्हावी, ही मी लेखकांना ह्या प्रसंगी विनंती करेन की पुढची नाटकं ही तुम्ही त्या माध्यमांसून लोकांपर्यंत आणा. काहीतरी आज वाचनाची आवड कमी झाल्याप्रमाणे हा महापुरुषांचा इतिहास लोकांपर्यंत पोचत नाही, तो तुम्ही निश्चित पोचवाल. आणि ह्या छोटी कहाणी कार्यक्रमाला मुद्दाम म्हणून मला इकडे आमंत्रित केलं, तुमचं मग शतशः ऋणी राहीन आणि तुमच्या हातून अशी अजराम अशी नाटकं, नाट्यकला लोकांपर्यंत पोचवावी, लेखन व्हावं, यासाठी मी या प्रसंगी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद म्हणतो. नमस्कार.